सेहत की बात, ये मंच उन डॉक्टर्स के लिए है जो अपनी स्पेशलिटी सामान्य जनता तक पहुंचाना चाहते हैं। हम सभी डॉक्टर मित्रों को आमंत्रित करते हैं कि आइए अब आपकी स्पेशलिटी जिस डिसीज पर आप प्रैक्टिस कर रहे हैं उसकी सटीक जानकारी जन सामान्य तक पहुंचाइए और अपने हॉस्पिटल की सारी सुविधाएं हमारे माध्यम से मरीजों तक पहुंचाएं। अधिक जानकारी के लिए हमें संपर्क करें।
नमस्कार, मी डॉक्टर सुनील कसबेकर, अ, दृष्टी I institute, Samarth Nagar, Aurangabad. मी नेत्रतज्ज्ञ आहे आणि आज आपल्याला अ, जे व्हायरल इन्फेक्शन आहे डोळ्याबद्दलचं, त्याच्याबद्दल आपल्याला माहिती देणार आहे. सध्या पावसाळा सुरू झालेला आहे आणि पावसाळ्यामध्ये डोळ्याची साथ अ, येत असते. ती यावर्षी पण थोड्या फार प्रमाणात सुरू झालेली आहे. तर ही जी साथ असते डोळे येणे, याच्यात डोळा लाल होत असतो, पाणी गाळतो आणि काही प्रमाणात चिकटतो देखील सकाळच्या वेळेस. तर हे इन्फेक्शन जे असतं हे व्हायरल इन्फेक्शन असतं आणि हे एकमेकापासून दुसऱ्यांना लवकरात लवकर स्प्रेड होत असतं, पसरत असतं. त्यामुळे ही साथ एकदम मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता असते. तर ह्याचे लक्षणं जसे मी आपल्याला आत्ता सांगितलं आहे की डोळा लाल होणं, डोळ्याच्या पापण्या सूज येणं आणि डोळ्यातनं चिकट असा स्त्राव निर्माण होत असतो आणि रात्री झोपेतून उठल्यावर डोळे चिकट चिकटलेले असतात. तर याच्यासाठी सर्वप्रथम जे असतं, ट्रीटमेंटच्या आधी आपण प्रिव्हेन्शन म्हणतो की हे आपल्याला होऊ नये यासाठी काय काळजी घेणं घ्यावी लागते. तर सर्वप्रथम असे कोणी व्यक्ती आपल्याला आढळले आहेत ज्याचे डोळे आलेत, त्याच्यापासून साधारणतः एक तीन ते चार फूट अंतर ठेवणं गरजेचं असतं. आणि त्यांनी वापरलेल्या वस्तू आहेत, जसं रुमाल आहे किंवा त्यांनी कुठं स्पर्श केलेला असेल, अशा ठिकाणी आपण स्पर्श करू नये. आणि जर अशा ठिकाणी स्पर्श आपल्याकडनं चुकून झाला असेल तर हात आपले त्वरित स्वच्छ पाण्याने, साबणाने धुवावे. त्याचप्रमाणे ज्या व्यक्तीला स्वतःला डोळे आलेले आहेत त्याने आपल्या घरामध्ये इतर व्यक्तींपासून, आपल्या नातेवाईकांपासून, आपल्या घरात लहान मुलं असतील त्यांच्यापासून थोडं अंतर ठेवणं गरजेचे असते. त्याचप्रमाणे त्याने वेळोवेळी आपले हात स्वच्छ धुणे, साबणाने स्वच्छ धुवायचे असतात. त्याचप्रमाणे डोळ्याला हात लावणं टाळायचं असतं. हात स्वच्छ धुतल्यामुळे व ही जी साथ आहे ही पसरण्याचा स संभव बऱ्याचशा प्रमाणात कमी होतो. हे झालं प्रिव्हेन्शन, म्हणजे रोग पसरू नये याबद्दल. आता ज्यांना डोळे आलेले आहेत त्यांनी कुठल्याही प्रकारची स्वतःहून ट्रीटमेंट घेऊ नये किंवा डॉक्टराव्यतिरिक्त इतर कोणी सुचवलेली कुठल्याही प्रकारची ट्रीटमेंट घेऊ नये. सेल्फ मेडिकेशन हे अवॉइड करायला पाहिजे. त्याचप्रमाणे काही रुग्ण डायरेक्ट मेडिकल स्टोअरवर जाऊन त्या तिथल्या मेडिकलवाल्यांनी दिलेली औषधं घेतात. त्या औषधांमध्ये बऱ्याच प्रका अंशी स्टिरॉइड ड्रॉप्स असतात. स्टिरॉइड ड्रॉप टाकल्यामुळे हा रोग वाढण्याची शक्यता जास्त असते व त्यात बॅक्टेरियल इन्फेक्शन होऊन डोळा खराब होण्याची शक्यता वाढते. त्यामुळे असे कुठलेही लक्षण आढळल्यास ताबडतोब आपल्या नेत्रतज्ज्ञांना दाखवून घेणे व त्यांनी दिलेली जी काही ट्रीटमेंट आहे ती योग्यरित्या फॉलो करणे आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे वेळोवेळी त्यांच्याकडे जाऊन डोळ्याची तपासणी करून योग्य ती ट्रीटमेंट घेणे. सेल्फ मेडिकेशन म्हणजे स्वतःहून जाऊन मेडिकल स्टोअरहून औषधं आणून उपचार करू नये. त्याचप्रमाणे काही ग्रामीण भागात बऱ्याचशा प्रकारचे काही व्यक्ती जिभेनी खडीसाखराने ख खड्या काढण्याचा हे करतात डोळ्यात टोचत असल्यामुळे. त्याचप्रमाणे काही ठिकाणी तूप टाकतात, काही वनस्पतीचे हे टाकतात. तर हे सगळ्या प्रकारची ट्रीटमेंट अवॉइड करणे, कारण की डोळे हे फार महत्त्वाचं अवयव आहे. डोळ्याची नजर जर एकदा कमी झाली तर त्याला ट्रीटमेंट नसते. त्यामुळे माझी आपल्या सर्वांना ही विनंती आहे की असा कुठल्याही प्रकारचा त्रास झाल्यास ताबडतोब आपण नेत्रतज्ज्ञांना दाखवून योग्य ती ट्रीटमेंट घ्यावी. धन्यवाद, नमस्कार.
सर, लहान मुलामध्ये जे असे व्हायरल इन्फेक्शन पसरतात, यावरती आईवडिलांनी काय काळजी घ्यायला पाहिजे?
लहान मुलांची तर आपण जास्त योग्य काळजी घेणे गरजेचे असते. लहान मुलांमध्ये तर कुठल्याही प्रकारचं औषध किंवा कुठल्याही प्रकारचे प्रयोग करू नयेत. त्याला ताबडतोब डोळ्याच्या डॉक्टरला दाखवणे, त्यामध्ये ते निदान केले जाते की हे व्हायरल इन्फेक्शन आहे का बॅक्टेरियल आहे आणि त्याप्रमाणे त्यांना योग्य ती ट्रीटमेंट देण्यात येते.
Arogya Jagruti.